नमस्कार मंडळी, तर आज आहे संकष्ट चतुर्थी. तर बऱ्याच जणांना विनायक चतुर्थी आणि संकष्ट चतुर्थी यातला फरक माहीत नसतो, कारण जर तुम्ही कॅलेंडर जर बघाल तर त्याच्यामध्ये गणपती संदर्भात दोन चतुर्थी येतात. प्रत्येक मासाच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते. विनायक चतुर्थी ही मध्यान्ह व्यापिनी असावी लागते, त्यात सूर्यदर्शनाला महत्त्व असते. ज्या कृष्ण चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात त्या चतुर्थीचा काळ असताना चंद्रोदय व्हावा लागतो, म्हणजेच ती चंद्रोदय व्यापिनी असावी लागते, त्यात चंद्रदर्शनाला महत्त्व असते. या दोन्हीही चतुर्थींमधला मुख्य फरक हाच आहे. तर प्रत्येक मासाच्या शुद्ध आणि वद्य चतुर्थीला गणेश व्रत हे सांगितलेले आहे. मासातून दोन चतुर्थ्या म्हणजेच वर्षाच्या 24 चतुर्थ्या झाल्या. गणेशाचे हे 24 अवतार विविध ग्रंथांमध्ये नमूद केलेले आहेत असे म्हटले जाते. तर मंडळी, संकष्ट चतुर्थीला आपण दिवसभर उपास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो. परंतु विनायक चतुर्थीचे व्रत हे एकादशी व्रताप्रमाणे दोन्हीही वेळेस उपास करून दुसऱ्या दिवशी सोडावे असे शास्त्रात म्हटलेले आहे. उपवास करणे जर शक्य नसेल तर गणेशाची मनोभावे पूजा करून अर्चना करून ओम सिद्धिविनायकाय नमः, ओम गम गणपते नमः अशा मंत्रांचा आपण किमान 108 वेळा तरी यथाशक्ती जप करू शकतो आणि व्रतपूर्तीही करू शकतो. त्याचप्रमाणे अथर्वशीर्ष म्हणून गणेशाची पूजा करावी. अथर्व म्हणजे ज्याचे मस्तक हलत नाही, शांत असते, संकट काळातही तो स्थिर असतो अशा गजाननाचे स्तोत्र. हे स्तोत्र मनोभावे पठण केले असता तसेच या स्तोत्राचे स्पष्ट उच्चारासहित 21 किंवा सहस्त्र आवर्तने जर आपण केली तर आपल्याला वाचा सिद्धी येते असा भाविकांचा अनुभव आहे.
तर मंडळी, श्री वरदमूर्तये नमो नमः हा जो 10वा श्लोक आहे अथर्वशीर्षामधला, त्याच्यानंतर पुढेही फलश्रुती सुरू होते. तर त्याचा आपण मराठीमधला अर्थ हा जाणून घेऊयात. या अथर्वशीर्षाचे जो अध्ययन किंवा पठण करतो तो ब्रह्मस्वरूपाला प्राप्त होतो, त्याला सर्वत्र सुखप्राप्ती होते.
त्याला कोणत्याही विघ्नाची बाधा होत नाही. तो पंचमहापातकापासून मुक्त होतो असे सांगितलेले आहे. संध्याकाळी पठण करणारा दिवसा केलेल्या पातकांचा नाश करतो. सकाळी पठण करणारा रात्री केलेल्या पातकांचा नाश करतो. याप्रमाणे सायंकाळी आणि सकाळी पठण करणारा मनुष्य हा पूर्ण निष्पापी होतो. सर्वत्र पठण करणारा निर्विघ्न होतो आणि त्याला अर्थ, धर्म, काम, मोक्ष या चतुर्विद्या यांचा लाभ होतो. हे अथर्वशीर्ष श्रद्धा आणि आदर नसलेल्या शिष्यांना शिकवू नये. तसेच या अथर्वशीर्षाची जर आपण 1000 आवर्तने केली तर ज्या ज्या इच्छा आपल्या मनात आपण धरलेल्या आहेत त्या त्या सर्व पूर्ण होतात. तसेच कोणीही मोहापायी जर कोणाला ही विद्या शिकवली तर तो अत्यंत पापी होईल. जो अथर्वशीर्षाचे पठण करत गणपतीला अभिषेक करतो तो उत्तम वक्ता होतो. चतुर्थीच्या दिवशी काहीही न खाता सर्व दिवसभर याचा जप करतो तो विद्यावान होतो. जो दुर्वांकुरांनी हवन करतो तो कुबेरासारखा धनवान होतो. जो भाताच्या लाह्यांनी हवन करतो तो सर्वत्र यशस्वी आणि बुद्धिमान होतो. जो सहस्र मोदकांचा अथर्वशीर्षाच्या मंत्रांनी होम करतो तो सर्वत्र आपले इष्टफल प्राप्त करून घेतो. घृतयुक्त समिधांनी जो हवन करतो तो सर्व मिळवतो आणि त्याला सर्व काही मिळते. 8 ब्राह्मणांना हे अथर्वशीर्ष उत्तम रीतीने शिकवले असता शिकवणाऱ्या व्यक्तीला सूर्याप्रमाणे तेजस्वी तो व्यक्ती होतो. सूर्यग्रहणाच्या वेळी जर गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा इत्यादी महानद्यांच्या तीरावर अथवा महाक्षेत्रातील गणेशमूर्तीच्या सानिध्यात जर आपण याचा जप केला तर तो जप करणारा सिद्धमंत्र होतो. मंत्रात सांगितलेल्या फलाची तत्काल प्राप्ती होण्याचे सामर्थ्य ज्याला प्राप्त झाले आहे तो सिद्धमंत्र म्हणावा. तर अशा प्रकारे हे जे अथर्वशीर्ष आहे याची महती ही खूप मोठी आहे. कारण जपकर्ता हा महाविघ्नांपासून मुक्त होतो, महादोषांपासून मुक्त होतो, महापातकांपासून मुक्त होतो, तसेच महासंकटांपासूनही मुक्त होतो. हे जो यथार्थ जाणतो तो सर्वज्ञानी होतो. तर मंडळी, मी जी फलश्रुती आहे त्याचं मराठीमध्ये तुम्हाला संपूर्ण जो अर्थ आहे, जो माझ्याकडे अथर्वशीर्षाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये श्लोक आणि खाली त्याचं मराठीमध्ये भाषांतर दिलेलं आहे. तर त्या पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे ते तुमच्यासोबत मी आजच्या दिवशी शेअर केलेलं आहे. तर तुम्ही जर तुम्हाला कठीण वाटत असेल अथर्वशीर्ष वाचन करताना तर सर्वप्रथम श्लोक वाचून घ्यायचा आणि त्याचा अर्थ तुम्ही एकदा जरी वाचला तरी पुढच्या वेळी वाचताना तुम्हाला हे एकदम सोपं वाटेल, म्हणजे कठीण वाटणार नाही. तर मंडळी, आज आहे संकष्ट चतुर्थी आणि तीसुद्धा चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी असल्यामुळे ह्याला विशेष असे महत्त्व आहे. कारण आजच्या संकष्टीला भालचंद्र संकष्टी असे सुद्धा म्हणतात. तर आजच्या दिवशी मी दरवेळी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे आपण आज अथर्वशीर्षाचे पठण करणार आहोत. जर तुम्ही ते करायला तुम्हाला वेळ लागणार असेल तर संकटनाशक जे गणपतीचं स्तोत्र आहे ते सुद्धा आपण म्हणू शकतो, ज्यामध्ये गणपतीची 12 नावं सांगितलेली आहेत. मागच्या वेळी मी त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओसुद्धा केलेला होता. तिचं स्तोत्र आहे, अगदी छोटं आहे, त्याची तुम्ही अनेक आवर्तनं करू शकता, अगदी 51, 101 सुद्धा करू शकता, कारण ह्याला अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, इतकं ते छोटं गणपती स्तोत्र आहे. संकटनाशक गणपती स्तोत्र ज्याला आपण म्हणतो, तर त्याचंसुद्धा पठण तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. आणि हे जे स्तोत्र आहे ते नारदांनी रचलेलं स्तोत्र आहे, त्यामुळे ते खूप असं विशेष स्तोत्र आहे. त्याचंसुद्धा आजच्या दिवशी बरेच लोक पठण हे करत असतात. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.